तीन दिवसाच्या तीव्र संघर्षानंतर Bharat Pakistan यांच्यात शस्त्रविराम शनिवारी सहमती झाली. पाकिस्तानाने प्रस्ताव ठेवल्यानंतर संध्याकाळी पाच वाजल्यापासून शस्त्रविरामावर सहमती झाल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाने दिली. मात्र त्याचवेळी यापुढे भारतविरोधात कुरापती न करण्याची ताकीदही पाकिस्तानाला देण्यात आली. शस्त्रविराम करताना भारताने कोणत्याही अटी शर्ती मान्य केल्या नाहीत. दरम्यान शस्त्रविरामाची घोषणा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी का केली, हा जगभर चर्चेचा विषय ठरला आहे. यावरूनच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash Ambedkar यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यांनी एक्सवर या संदर्भात पोस्ट केली आहे. prakash Ambedkar म्हणाले, परकीय आक्रमणाला प्रतिसाद देण्यासाठी मी नेहमीच Bharat सरकार आणि भारतीय सशस्त्र दलाला पाठिंबा दिला आणि नेहमीच पाठिंबा देईन. परंतु आपल्या प्रिय राष्ट्राच्या हितासाठी माझे काही प्रश्न, चिंता आणि सूचना आहेत जे मी मांडू इच्छितो, असं prakash Ambedkar यांनी डोनाल्ड ट्रम्प यांनी शस्त्रविरामाबाबत केलेल्या घोषणेवर शंका निर्माण केल्या आहेत. शस्त्रविरामाची बातमी आपल्याला पहिल्यांदाच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाकडून का ऐकायला मिळाली? पंतप्रधान narendra modi किंवा परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्याकडून ही बातमी का ऐकायला मिळाली नाही? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे विधान आपल्या राष्ट्र आणि परराष्ट्र धोरणाबद्दल उपकार केल्यासारखे आणि मोठेपणा मिरवण्यासारखे होते. कारण परराष्ट्र मंत्रालयाच्या मीडिया ब्रीफिंगवरून हे स्पष्ट झाले की या निर्णयात आपल्याच देशाचा पुढाकार होता, असं prakash Ambedkar म्हणाले. त्यामुळे Pakistan आक्रमक असताना आपण अमेरिकेचे ऐकले आणि शस्त्रविराम मान्य केला. अमेरिकेने पाकिस्तानाला वाचवण्यासाठी आणि त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी आम्हाला शस्त्रविराम करण्यास भाग पाडले का? चीनसारख्या इतर जागतिक शक्तीशी धोरणात्मक भागीदारी स्थापित करून पाकिस्तानाने अमेरिकेच्या आर्थिक आणि लष्करी मदतीवर आपले अवलंबित्व लक्षणीयरित्या कमी केले आहे. त्यामुळे अमेरिकेला पुन्हा पाकिस्तानच्या मनात घर करायचे होते का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. पाकिस्तानाकडे असलेले मर्यादित दारुगोळे फक्त दहा दिवस टिकू शकले असते. Pakistan आणि त्यांच्या पुरस्कृत दहशतवादाला कायमचे संपवण्याची संधी आमच्याकडे होती आणि आम्ही ती संधी गमावली, असंही आंबेडकर म्हणाले. भारतावर हल्ला करण्यासाठी पाकिस्तानाने America, चीन आणि तुर्की यांनी पुरवलेल्या लष्करी उपकरणांचा वापर केला. आठ मेच्या रात्री भारतीय सैन्याने अभूतपूर्व ड्रोन घुसखोरी पाहिली. तीनशे ते चारशेहून अधिक मानवरहित हवाई वाहनांनी छत्तीस वेगवेगळ्या ठिकाणी भारतीय हद्दीत घुसण्याचा प्रयत्न केला. एक मीडिया ब्रीफिंग दरम्यान विंग कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी यांनी पुष्टी केली की वापरलेले ड्रोन तुर्की संरक्षण कंपनी असिस गार्डनने बनवलेले सोंगर सशस्त्र ड्रोन सिस्टम होते. पाकिस्तानमध्ये पाकिस्तानी सैन्याच्या उपस्थितीत दहशतवाद्यांचे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. तुर्की, अझरबैजान आणि चीन पाकिस्तानाच्या समर्थनार्थ आले, असा दावाही प्रकाश आंबेडकरांनी केला. भविष्यात भारताच्या भूभागावर Pakistan पुरस्कृत दहशतवादाची जबाबदारी America, तुर्की, अझरबैजान आणि चीन घेतील का? पाकिस्तानच्या पुरस्कृत दहशतवादाला आपण दिलेल्या प्रतिसादामुळे भविष्यात आपल्या भूमीवर Pakistan दहशतवाद करण्यापासून परावृत्त झाला आहे का? Pakistan आणि त्यांच्या पुरस्कृत दहशतवादाला रोखण्यासाठी आपल्याला प्रभावी धोरणात्मक लष्करी दृष्टिकोनाची आवश्यकता आहे. भारताने पाकिस्तानाला वाईटचा अक्ष म्हणून प्रादेशिक आणि आर्थिकदृष्ट्या वेगळे करण्यासाठी सर्व राजनैतिक, आर्थिक, कायदेशीर किंवा इतर उपाययोजना वापरल्या पाहिजेत. भारताने पाकिस्तानाला एफ ए टी एफच्या ग्रे लिस्टमध्ये टाकण्यासाठी आणि युरोपियन युनियनमध्ये वेगळे करण्यासाठी प्रयत्न सुरू केले पाहिजेत. भारताने तिबेट धोरणाचा पुनर्विचार करावा, असा सल्लाही प्रकाश आंबेडकरांनी दिला आहे.